अमित साटमजी यांचा आरोप आहे की घुसखोरी मुंबईमध्ये झालेली आहे. केंद्रीय गृह मंत्रालय, राज्य गृह मंत्रालय याच्यावर काम करत राहत आहे. हे बांगलादेशीच्या नावाखाली लोकांच्या त्रास देण्याचा कार्यक्रम जर त्यांच्या असेल तर त्यांच्या बाबतीत आम्हाला बोलायचं नाही आहे. कुर्ला असतील, मालवणी असतील किंवा जिथे जिथे मुस्लिम लोकसंख्या आहे, हे सगळे बांगलादेशी आहे जे बोलताय. मला वाटते लोकांची दिशाभूल करण्यासाठी या प्रकारच्या हे कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेले आहे. या बांगलादेशी घुसखोरांबाबत गेली 50 वर्ष या मुंबईमध्ये पोलीस खाता आयडेंटिफिकेशन करतो, कोर्टासमोर त्यांना हजर करतो. काही पश्चिम बंगालची लोकं असताय, त्यांचे पुरावे मागून घेत आहे, मग कोर्टाच्या ऑर्डर घेऊन त्याला या देशातून बाहेर काढण्याचा कार्यक्रम आजपासून नाही, गेली 50 वर्ष सुरू आहे. पण बांगलादेशी बांगलादेशी बुमाबूम करत असताना शेख हसीनाला पहिले पाठवा ना, ज्याच्यामुळे बांगलादेशमध्ये हिंदू अडचणीत आहे, त्याच्याकडे लक्ष अमित साटमजीने दिलं पाहिजे. या मुंबईमध्ये जे कोणी आहे हे सगळे मुंबईकर आहे, भारतीय नागरिक आहे आणि मुस्लिम समाजाला या प्रकारे टार्गेट करणं त्यांचा हे नवीन एजेंडा नाही, हे गेली 30-40 वर्ष या प्रकारचे बोलत राहिलेले. अडवाणीजी केंद्रीय गृहमंत्री असताना त्यांनी सांगितलेलं या लोकांना तुम्ही वर्क परमिट देऊन टाका, म्हणजे त्यांनी समस्या सोडवण्याबाबत जे बांगलादेशचे लोक इथे येत आहे त्यांना वर्क परमिट द्या असा एक तोडगा काढण्याचा कार्यक्रम भाजपनेही तयार केला होता. पण अमित साटमला मुंबईची माहिती कमी आहे, कारण आता ते 2-3 टर्मचे आमदार जरी असतील, मुंबईमध्ये मला वाटतं 20 वर्षापूर्वी इथे आले. मुंबई काय आहे, त्यांच्या मतदारसंघामध्ये 60,000 मुस्लिम मतदार आहे, त्याच्या बाबतीत का उल्लेख करत नाही? त्यांच्या घरी जाऊन ते खाताय, हात जोडताय, बसताय, मिटक्या मारताय. तर अंधेरीचा पण उल्लेख करा ना, जुहू गलीचा.